खासदार dhairyasheel mane यांना hatkanagale loksabha मतदारसंघातून निवडून देण्यासाठी शाहूवाडी, पन्हाळा आणि शिराळा तालुक्यात माजी आमदार mahadevrao mahadik, आमदार vinay kore यांनी मंगळवारपासून फिल्डिंग टाईट केली आहे. राहुल महाडिक, सम्राट महाडिक, सत्यजित देशमुख यांनी वाडी वस्तीवर खास माने यांचे चिन्ह पाठविणे आणि या देशाच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा संधी मिळावी यासाठी खासदार dhairyasheel mane विजयी होणे कसे अपेक्षित आहे हे पटवून सांगत आहेत. महाडिक, देशमुख गटाचे कार्यकर्ते सामान्यांपर्यंत पोहोचत आहेत. दुसऱ्या बाजूला आमदार vinay kore आणि त्यांच्या समर्थकांनी शाहूवाडी, पन्हाळ्यात प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. किमान 12 मत या मतदारसंघातून पडावीत यासाठी कोरे आणि त्यांचे समर्थक मंगळवारी अतिशय वेगाने काम करत होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.